नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका तब्बल पाच वर्षांनी प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे सध्या सोशल मीडियावर या मालिकेविषयी बरीच चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता स्टार प्रवाह वाहिनीवरील आणखीन एका मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. ही मालिका देखील मागील तीन वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करते. लग्नाची बेडी ही मालिका एकतीस जानेवारी दोन हजार बावीसपासून प्रेक्षकांच्या भेटीस आली होती. त्यानंतर जवळपास तीन वर्ष ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करते. पण आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. लग्नाची बेडी या मालिकेत अभिनेता संकेत पाठक, अभिनेत्री सायली देवधर आणि अभिनेत्री रेवती लेले मुख्य भूमिकेत होते. ही मालिका वाहिनीवर दुपारी प्रसारित करण्यात येत होती. दरम्यान लग्नाची बेडी ही मालिका जरी प्रेक्षकांचा निरोप घेणार असली तरी या जागी कोणती मालिका सुरू होणार आहे याची उत्सुकता प्रेक्षकांना आहे. लग्नाची बेडी ही मालिका सुरुवातीला रात्री प्रसारित करण्यात येत होती, पण त्यानंतर मालिकेला दुपारचा स्लॉट देण्यात आला. ही मालिका दुपारी एक वाजता प्रसारित करण्यात येत आहे. ही मालिका जरी संपणार असल्याच्या चर्चा असल्या तरी स्टार प्रवाह वाहिनीकडून अद्याप नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली नाही. स्टार प्रवाह वाहिनीवर दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झालेली आई कुठे काय करते ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आई कुठे काय करते ही मालिका दुपारी अडीच वाजता प्रसारित करण्यात येते. पण आता लवकरच निवेदिता सराफ आणि मंगेश कदम यांची मुख्य भूमिका असलेली आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका येत्या दोन डिसेंबरपासून सुरू होणार आहे. सध्या आई कुठे काय करते या मालिकेच्या सेटवर सेलिब्रेशन सुरू असल्याचे फोटो सोशल मीडियावरून समोर येत आहे. लवकरच.